सूर्याच्या छातीत गोळी लागल्याचा तो भयान प्रसंग अमरच्या डोळ्यातून हलत नव्हता. सूर्याच्या रक्ताचे डाग त्याच्या मनावर कायमचे कोरले गेले होते. आज त्याचा राग, त्याचा संताप एकाच गोष्टीवर केंद्रित झाला होता. भिकूला संपवल्याशिवाय सायली आणि सूर्याच्या आत्म्याला शांती मिळणार नाही हे त्याला पक्क माहिती होतं. त्याला भिकू आणि त्याचा राजकीय साथीदार Vikram Jadhav यांची एक फार्महाऊसवर गुप्त बैठक होणार असल्याची खबर मिळाली होती. आजचा दिवस भिकू फक्त तुझा नाही तर तुझ्या सर्व पापांचा शेवट असेल, अमरने स्वतःशीच निर्धार केला. त्याने ती तारीख आणि ती जागा आपल्या मनात घट्ट केली. काव्याला जेव्हा अमरच्या या धाडसी निर्णयाबद्दल कळालं तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती एका सुरक्षित ठिकाणी होती, पण तिचं मन मात्र अमरच्या काळजीत गुंतलं होतं. तिने लगेच अमरला फोन लावला. अमर, अरे वेडा आहेस का तू? एकट्याने एवढा मोठा धोका कशाला पत्करतोयस? सूर्या गेला, आता तू तरी नीट वाग. मी येते तुझ्यासोबत. काव्याचा आवाज थरथरत होता. अमरने तिचा धीर धरला. अगं शांत हो, मी ठीक आहे. हा माझा वैयक्तिक लढा आहे काव्या. तू सोबत येऊन मला अधिक धोका देऊ नकोस. तू माझ्यासाठी महत्वाची आहेस. तू सुरक्षित राहिलीस तर माझ्या लढ्याला अर्थ आहे, तो शांतपणे म्हणाला. पण काव्या पुढे बोलणार तितक्यात अमरने तिला थांबवलं. बस आता एकही शब्द बोलू नकोस. माझा शब्द आहे. तुझी काळजी घे. मी तुला वचन देतो काव्या, भिकूचा खात्मा करून मी परत येईन. ही लढाई मी एकटाच लढणार आहे, कारण मला कुणाला गमवायचं नाही. अमरच्या बोलण्यात ठामपणे होता, पण त्याच्या डोळ्यात तिच्यासाठीची काळजी स्पष्ट दिसत होती. नाइलाजाने काव्याने त्याचा निर्णय मान्य केला, पण तिची चिंता कमी झाली नव्हती. अमरने फार्महाऊसचा नकाशा आणि त्या परिसराचा बारकाईने अभ्यास केला. Bhiku ठाकूर म्हणजे एक चालतं फिरतं संकट होतं. त्यामुळे यावेळी त्यांनी रॉबिनहूड स्टाईलपेक्षा अधिक धोकादायक आणि अचूक रणनीती वापर करायचा ठरवलं. सूर्याने त्याला शिकवलेली प्रत्येक गोष्ट त्याला आठवली. फार्महाऊस मोठं होतं. चोहोबाजूनी तटबंदी आणि आत भिकूचे कमीत कमी वीस ते पंचवीस सशस्त्र गुंड पहारा देत होते. अमरने त्यांच्या शिफ्ट्स आणि गस्त घालण्याच्या वेळा टिपल्या. त्याने मुख्य दरवाजा टाळला आणि मागील बाजूला एक गढूळ नाला ओलांडून आत शिरण्याचा गुप्त मार्ग शोधला. त्याने ठरवलं होतं की थेट लढण्याऐवजी गोंधळ निर्माण करून मुख्य लक्ष्यावर हल्ला करायचा. रात्रीचे बारा वाजले होते. अमावस्याची रात्र. फार्महाऊसच्या बाहेरील दिवेही अंधाराला भेदत नव्हते. अमरच्या पाठीवर शस्त्र, चाकू आणि काही हँड ग्रेनेड्स होते. त्याने नाला ओलांडला आणि फार्महाऊसच्या मागच्या कुंपणाजवळ पोचला. तिथे पहारा देणारे दोन गार्ड्सला त्यांनी अवघ्या काही सेकंदात निपटवलं.
योजनेनुसार त्याने फार्महाऊसच्या स्टोरेज रूमजवळ एक छोटासा पण जोरदार स्फोट घडवून आणला. मोठा आवाज झाला मोठा आवाज झाला आणि फार्महाऊसमधील सगळे गुंड त्या दिशेने धावले. काय झालं? कोण आहे तिकडे? भिकूचा एक विश्वासू माणूस ओरडला. अमरला हीच संधी हवी होती. गोंधळाचा फायदा घेत तो मुख्य इमारतीत शांतपणे शिरला. त्याचे लक्ष स्पष्ट होते. भिकू आणि विक्रम जाधव तिथे बसले होते.
अमर त्या आलिशान खोलीच्या दारात पोहोचला. दार उघडताच त्याला भिकू आणि विक्रम टेबलवर काही कागदपत्र ठेवून बोलताना दिसले. त्यांच्या शेजारी फक्त दोन अंगरक्षक उभे होते. अमरला पाहताच भिकूच्या चेहऱ्यावरचा क्रूरपणा अधिक वाढला. अमर, तू इथपर्यंत पोहोचलास? तू किती मूर्ख आहेस. तुझ्यासारखे किडे मी रोज चिरडून टाकतो. तू वाचणार नाहीस. भिकू मोठ्याने ओरडला. माझ्या हातून कोणीच वाचत नाही. भिकू, तुझ्या पापांचा घडा भरला आहे आज. अमरच्या आवाजात सुडाची आग होती. Vikram Jadhav जो आतापर्यंत शांत होता तो लगेच आपल्या अंगरक्षकांवर ओरडला, मारा याला, संपवा याला लगेच. अंगरक्षकांनी बंदूक रोखली, पण अमरची चपळाई त्यांच्यापेक्षा जास्त होती. तो एका बाजूला सरकला आणि त्याने एका अंगरक्षकावर धारदार चाकू फेकला. दुसऱ्या सेकंदाला त्याने एका अंगरक्षकाची बंदूक हिसकावून घेतली. गोळ्यांच्या आवाजाने सगळी जागा दणाणून गेली. काचेची खिडक्यांचे तुकडे, टेबलवरची कॉकरी फुटून खाली पडली. ती खोली आता युद्धभूमी झाली होती.
Vikram Jadhav जो आपल्या राजकीय ताकदीवर भिकूला साथ देत होता, त्याने पळण्याचा प्रयत्न केला, पण अमर त्याला पळून देणार नव्हता. तो भिकूच्या इतर गुंडांपेक्षा जास्त महत्वाचा होता. त्याने भिकूची सगळी ताकद वाढवली होती. लढाईच्या एका क्षणी अमरने एका खांबाचा आधार घेतला आणि विक्रमवर अचूक लक्ष साधले. गोळी थेट विक्रमच्या छातीत लागली. Vikram Jadhav भिकूच्या गुन्हेगारी साम्राज्याचा राजकीय आधारस्तंभ तिथेच कोसळला. जमिनीवर रक्ताचा सडा पडला. विक्रमच्या मृत्यूमुळे भिकूचे मोठे नुकसान झाले होते, कारण आता त्याला कुणाचेही राजकीय पाठबळ नव्हते. भिकूला अमरची ही बुद्धिमत्ता आणि क्रूरता पाहून थरकाप भरला. विक्रम संपल्याचं पाहताच भिकूने लगेच परिस्थिती ओळखली. त्याच्या चेहऱ्यावरची क्रूरता आता भीतीमध्ये बदलली होती. तो मागच्या एका गुप्त दरवाजातून बाहेर पडला आणि जंगलाच्या दिशेने धावला. पळतोयस कुठे भिकू? आज नाही. अमरने पाठलाग सुरू केला. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त सायली आणि सूर्याचा चेहरा होता. भिकू धावत होता. त्याचे शरीर थकून गेले होते. अमर त्याच्या मागे एका शिकारी वाघासारखा धावत होता. शेवटी फार्म हाऊस पासून दूर एक निर्जन आणि घनदाट जंगलाच्या भागात अमरने भिकूला गाठलं. भिकू थकून जमिनीवर पडला. थांब, थांब तिथेच. पुढे पाऊल पुढे एक पाऊल टाकलंस तर. भिकूने घाबरून आपल्या कमरेची तलवार बाहेर काढली.
आता तुझ्या तलवारीची भीती दाखवू नकोस भिकू, तुझा खेळ संपला आहे. अमर त्याच्यासमोर उभा राहिला. दोघांमध्ये अखेरचा थेट सामना सुरू झाला. तलवारींचे एकमेकांवर जोरदार वार होऊ लागले. आवाज जंगलात घुमू लागला. भिकूच्या प्रत्येक घावात क्रूरता होती, पण अमरच्या प्रत्येक वारात सूड आणि प्रेम होतं. भिकूने सायलीला आणि सूर्याला दिलेल्या वेदना अमरला अधिक ताकद देत होत्या. त्याने भिकूचा प्रत्येक वार मोठ्या कौशल्याने टाळला. शेवटी अमरने आपल्या तलवारीचा असा एक जोरदार वार केला की भिकूच्या हातातली तलवार दूर फेकली गेली. भिकू जमिनीवर कोसळला. अमरने आपली तलवार भिकूच्या छातीवर टेकवली. तुझ्यासारख्या क्रूर लोकांनी माझ्या आयुष्यातील सगळं काही हिरावून घेतलं. भिकू, तुझ्यामुळे कितीतरी लोकांच्या आयुष्याचे वाटोळे झाले. आज तुझा शेवट आहे. अमरच्या डोळ्यातून एक अश्रू बाहेर पडलं, पण त्याचा हात थरथरला नाही. त्याने आपल्या तलवारीचा अंतिम वार करून भिकूचा खात्मा केला. भिकूच्या मृत्यूनंतर अमरने एक खोल श्वास घेतला. त्याच्या मनात एक अविश्वसनीय शांतता पसरली होती. त्याला वाटलं, सायली आणि सूर्याच्या आत्म्याला आता खऱ्या अर्थानं मुक्ती मिळाली असेल. तो फार्म हाऊसकडे न जाता थेट काव्याकडे परतला. पहाटेचा धीमा प्रकाश झाला होता. दरवाजा उघडताच काव्याने त्याला पाहिलं आणि तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. तिने धावत जाऊन त्याला मिठी मारली. अमर, अमर, तू परत आलास? मी वचन दिलं होतं, तो म्हणाला. पण अमरला माहिती होतं की हा प्रवास इथेच संपलेला नाही. भिकू आणि विक्रम गेले असतील तरी त्यांचे गुंड आणि त्यांच्याशी जोडलेले भ्रष्ट राजकारणी आता अमरला आपला सर्वात मोठा शत्रू मानतील.
पुढील भागात शहरातील मोठी गँग आणि भ्रष्ट राजकारण्यांनी अमरवर थेट हल्ला चढवला आहे. अमरचं शहर आणि सामान्य जनतेला वाचवण्यासाठी टोकाचे युद्ध पाहायला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अमरचं शहर आणि सामान्य जनतेला वाचवण्यासाठीचं टोकाचे युद्ध पाहायला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.